हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही बनवणार आहोत बेसनाचे लाडू. तर चला मग बनवूया. आणि दिवाळी तर सुरू झाली आहे. सगळ्यात पहिले तर गोडापासून सुरुवात करूया. बेसन पीठ, मी हे 3 ग्लास पीठ घेणार आहे. पहा, मी 3 ग्लास बेसन पीठ घेतलं आणि हे चाळून घेतलं आणि त्यामध्ये 1 वाटी रवा टाकते. बेसन चाळून झालंय. त्यानंतर मी इथं 1.5 वाटी तूप घेतले. त्यामध्ये बेसन पीठ टाकूया आणि मस्तपैकी त्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. पहा, बेसन पीठ आपलं मस्तपैकी लालसर हे भाजून झालेलं आहे. त्या ताटामध्ये थंड करायला ठेवूया. ताटामध्ये मस्तपैकी थंड करून घेऊया. आपलं बेसन पीठ एकदम थंडगार झालेलं आहे. त्या 3 ग्लासाला 1.5 ग्लास साखर टाकायची. त्यानंतर हे आहे विलायची पावडर, मिसळून घ्यायचे. तर चला मग छोटे छोटे करून आपण लाडू बांधूया. हा पहा, आपला लाडू तर तयार आहे. त्यावरती असा काजूचा तुकडा ठेवायचा आहे. एकच नंबर दिसतोय की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. पहा, लाडू तर किती सुंदर झाले. नक्कीच कमेंट करून सांगा का तुम्ही सुद्धा असे लाडू बनवता की नाही.